लोकसभा । चंद्रकांत रघुवंशी आणि काँग्रेसचे आमदार के सी पाडवी यांची गुप्त भेट. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून उमेदवार जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यातील राजकीय हालचालींना अधिक वेग मिळालेला आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते चंद्रकांत रघुवंशी आणि काँग्रेसचे आमदार के सी पाडवी यांनी एकमेकांची गुप्त भेट घेतली. माजी आदिवासी विकास मंत्री आमदार के सी पाडवी यांनी चंद्रकांत रघुवंशी यांची नंदुरबार येथील आमदार कार्यालयामध्ये भेट घेतली. या भेटीमागे नेमकं काय गुपित दडलं आहे, याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. भाजपकडून डॉक्टर हिना गावित यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. विद्यमान खासदार असलेल्या हिना गावित यांची गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमदार के सी पाडवी यांच्या विरोधात लढत झाली होती आणि अशातच शिवसेना गटाचे नेते चंद्रकांत रघुवंशी यांनी हिना गावित यांच्या नेतृत्वाला विरोध दर्शवला होता. त्यामुळे या भेटीचं महत्त्व वाढलं असून येणाऱ्या काळामध्ये अधिक वेगवान आणि धक्कादायक राजकीय घडामोडी पाहायला मिळतील, अशी चर्चा नंदुरबारमध्ये रंगली आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.